तर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. पोस्ट केलेली त्या खालचे व्हिडिओ चेकिंग परत एकदा करणार आहे. बऱ्याच जणांच्या बऱ्याच गोष्टी आहेत आणि प्रत्येकाचा कॉमन प्रश्न एकच आहे, सबस्क्रायबर वाढत नाही आणि व्ह्यूज वाढत नाहीत. एक सांगू का, जोपर्यंत आपला कंटेंट चांगला नसतो ना तोपर्यंत सबस्क्रायबर पण वाढत नाहीत आणि व्ह्यूज पण बघत नाहीत. आता बघा, शेवटी पर्याय नाही, व्हिडिओ टाकायचं तर काम आपण करायचं, जेवढं चांगलं होता होईल तेवढे व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करायचा. पहिला चॅनल आहे सौंदर्या डिझायनर. ताई, तुमचा मशीनचा म्हणजे मशीन क्लासच्या संदर्भात चॅनल आहे, छान आहे, व्हिडिओ हे छान आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्हाला एक सांगते की तुम्ही जे बाकीचे बघा मशीनचे व्हिडिओ आहेत म्हणजे जास्त चाललेले आहेत ना, त्यांचं थोडं थंबनेल कसं आहे, त्यांनी कशा काय काय गोष्टी वापरल्यात ना ते फक्त एकदा वापरा, कारण तुमच्या चॅनलला तर व्ह्यू म्हणजे व्ह्यूज चांगले आहेत. हा ठीक आहे, थोडंसं तुम्हाला असं वाटतंय काही व्हिडिओंना व्ह्यूज चांगले आहेत काही कमी आहेत, पण तसं बघितलं तर तुमचा प्रयत्न चांगला आहे आणि तुमचा चॅनल पुढे जाऊ शकतो. फक्त डेली व्हिडिओ टाका, कारण बराच गॅप आहे आणि काही असे व्हिडिओ टाका की त्यातून लोकांना म्हणजे उपयोगी पडेल. ब्लाऊजच्या संदर्भात काही ताईंच्या बघा बऱ्याच अडचणी असतात, त्यासुद्धा तुम्ही सांगायचा प्रयत्न करा. कारण ठीक आहे तुमचा विषय तर चांगला आहे, पण तुम्ही नुसतंच ब्लाऊजचे डिझाईन, ब्लाऊज कसं बनवायचं हे दिले, पण ज्यावेळेला ब्लाऊज नाही का खांद्यातून उतरतो किंवा असं बरंच काही काही ब्लाऊजच्या संदर्भात प्रॉब्लेम असतात ना, ते सुद्धा सांगायला सुरुवात करा. बघा तुमच्या चॅनलच्या व्ह्यूज नक्की वाढतील. यानंतरचा चॅनल आहे अस्सल मराठी सौ सविता उर्फ प्रतिभा. एक सांगू का, चॅनलचं नाव व्यवस्थित द्या. एक तर तुमचं पहिल्यांदा चॅनलचं नाव चुकलेलं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्स चॅनलचं सुद्धा चुकलेलं आहे. चॅनलचं नाव व्यवस्थित द्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्या चॅनलबद्दल माहिती द्या, हॅशटॅग द्यायची काहीच गरज नाही. आणि तुम्ही व्हिडिओ नाही तुम्हाला जमलं, कारण सोळा मिनिटाचे एका मिनिटाचे सोळा सेकंदाचे एका मिनिटाचे असे व्हिडिओ नाहीत यूट्यूबवर चालत, त्यामुळे सॉरी ताई, तसं सांगायचं तर प्लीज राग येऊन देऊ नका, पण तुमचा चॅनल नाही पुढे जाऊ शकत, कारण व्यवस्थित कंटेंट द्यायचा प्रयत्न करा तरच चॅनल पुढे जाईल. यानंतर पुढचा चॅनल आहे मिस रुपाली श्रीरामपूरकर. ताई नाही, तुमचा पण तुम्हाला यूट्यूबच्या संदर्भात बऱ्याच गोष्टी माहिती नाही आहेत. प्लीज ताई तुम्ही यूट्यूबच्या संदर्भात ज्या बऱ्याच गोष्टी आहेत त्या सगळ्या शिकून घ्या आणि मग चॅनल खोला, कारण नाही तुमचा सुद्धा चॅनल नाही पुढे जाणार. कारण बघा बघता क्षणीच बऱ्याच गोष्टी लक्षात येतात चॅनलच्या. तर पुढचा चॅनल आहे सर्वेश्वरी केक अँड रेसिपी. एक सांगू का, तुम्ही चॅनलचं सुरुवातीला नाव व्यवस्थित द्या, नंतर डिस्क्रिप्शन बॉक्स चॅनलचा तुमच्या चॅनलच्या संदर्भात व्यवस्थित माहिती द्या आणि लॉंग किंवा शॉर्ट्स दोन्हीतले एकच व्हिडिओ टाका.
आणि व्हिडिओ तुम्हाला पण ताई प्लीज रागू नका, पण तुम्हाला पण अजून यूट्यूबच्या संदर्भात व्यवस्थित माहिती नाही आहे. व्यवस्थित माहिती घ्या आणि मगच चॅनेल चालू करा, नाहीतर काय होणार सांगू का, ठीक आहे तुम्ही सुरुवातीला जोशमध्ये असणार, व्हिडिओ टाकणार, पण परत नाही सक्सेस होणार ना. त्यामुळे आधीच चॅनेलच्या बाबतीत माहिती घ्या आणि मगच पुढे जावा. यानंतर पुढचा चॅनेल आहे शिवानी सुर्वे. ताई सगळं व्यवस्थित आहे, चॅनेलचं नाव डिस्क्रिप्शन बॉक्स चॅनेलचा, तुमचे व्हिडिओ सुद्धा चांगले आहेत, व्हिडिओंना व्ह्यूज सुद्धा चांगले आहेत, कमतरता फक्त तुमच्यात आहे, तुम्ही डेली व्हिडिओ टाकत नाही. बरं ठीक आहे, तुम्हाला डेली नाही ना जमत, दोन दिवसांनी तरी टाका, कारण तुम बघा एवढे छान व्ह्यूज आहेत आणि एवढा छान रिस्पॉन्स असताना सुद्धा तुम्ही व्हिडिओ टाकलेले नाहीत. तुम्हाला तर माहिती आहे यूट्यूबमध्ये बऱ्याच जणांच्या हल्ली व्ह्यूज कमी येत आहेत. ताई प्लीज जेवढं होता होईल ना, एक दिवस जाऊ द्या, दोन दिवसांनी तरी कमीत कमी व्हिडिओ टाका, तुमचा चॅनेल चालण्यासारखं आहे. हे बघा असं असतं, ज्यांचे चॅनेल चालण्यासारखे आहेत ना ते व्हिडिओ टाकत नाहीत आणि ज्यांचे चॅनेलला व्ह्यूज कमी आहेत ना ते मात्र डेली व्हिडिओ टाकत असतात. म्हणून मला सांगायचं आहे की ज्यांना खरंच प्लीज व्यवस्थित प्रॉपर यूट्यूबचा अभ्यास करून या यूट्यूबमध्ये. नंतर पुढचा चॅनेल आहे video to cartoon with O P T. Sorry, हा हा तर चॅनेल नाही चालणार, कारण चॅनेलला तर नाव काही काहीच व्यवस्थित नाहीये. यानंतर पुढचा चॅनेल आहे स्वामिनी फॅशन. आणि ताई तुमची कमेंट खूप छान आहे, वाचून खूप आनंद झाला की तुम्ही म्हणजे एवढी छान कमेंट केली. मी तुम्हाला रिप्लाय पण दिलेला आहे. ताई प्लीज तुमच्याकडे माझा ईमेल I D असेल तर प्लीज मला मेल करा, कारण तुम्हाला जशी मला भेटायची इच्छा आहे तशीच मला सुद्धा तुम्हाला भेटायची इच्छा आहे. आणि तुमच्या चॅनेलच्या संदर्भात म्हणाल तर छान आहे चॅनेल, व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त ताई ना एक दोन दिवसांनी तरी कमीत कमी व्हिडिओ टाका, कारण ठीक आहे तुम्ही मशीनचं काम करता, तुमच्याकडे चांगल्या गोष्टी आहेत लोकांना सांगण्यासारख्या, आणि एक दोन मिनिटाचे व्हिडिओ नका बनवू, कमीत कमी पाच मिनिटाच्या पुढे सात मिनिटापर्यंत तरी व्हिडिओ बनवा, कारण छान आहे रिस्पॉन्स तर तुमच्या चॅनलला चांगला आहे. फक्त डेली व्हिडिओची गरज आहे ताई, डेली राहू द्या पण दोन दिवसांनी तरी टाका ना, कारण चॅनल व्यवस्थित आहे, नाही काही प्रॉब्लेम येणार. त्यानंतर कमेंट आहे दीपाली किड्स लर्निंग, या ताईंची नेहमी मला कमेंट्स असते. ठीक आहे ताई, तुम्ही गुगल ॲडसनबद्दल व्हिडिओ टाकायला सांगितलेला आहे. ताई मी तुम्हाला म्हणजे अशी माहिती देऊ शकते, पण काय झालंय एखादा आपल्याला डेमो दाखवायसाठी दुसरा मोबाईल पाहिजे आणि ती ते व्यवस्थित प्रॉपर असं करून दाखवावं लागतं, त्यामुळे मी ते दाखवू शकत नाही. तरी ठीक आहे, आता मी प्रयत्न करणार आहे तुम्हाला सगळ्या गोष्टी जेवढ्या जास्तीत जास्त होतील तेवढ्या दाखवण्याचा. यानंतर चॅनेल आहे रश्मी किचन. ताई चॅनेलला डिस्क्रिप्शन बॉक्स नाही आहे, चॅनेलला फोटो नाही आहे, ठीक आहे, व्हिडिओ पण तुम्ही खूप गॅप न टाकलेले आहेत ताई, प्लीज असं नका करू, कारण आणि एक दोन मिनिटाचे व्हिडिओ नाहीत ना चालत. मग मला हेच कळत नाही, आपण यूट्यूबमध्ये आलोय, कुठेतरी काम करतोय ना, तर प्रॉपर लक्ष देऊन करूया ना, कारण बराच एवढा गॅप ठेवून नाही ना म्हणजे चालत. कारण आता बघा ना किती वर्ष म्हणजे एक वर्ष होऊन गेलं तुमच्या चॅनलला.
आणि एवढा गॅप ठेवला एक दोन मिनिटाचे व्हिडिओ, मग वॉच टाईम कसं कंप्लीट होणार? अशा बऱ्याच गोष्टी असतात. त्यामुळे ताई प्लीज तुम्ही जरा लक्ष द्या चॅनलकडे. बऱ्याच गोष्टी यूट्यूबच्या संदर्भात आहेत, त्या माहिती करून घ्या आणि मगच पुढे व्हिडिओ टाका. बरोबर आहे ताई, तुम्ही सांगितलं अजून चॅनल मॉनिटाईज नाही झाला, कारण बघा व्हिडिओ तर आपल्याला टाकावेच लागतात, प्लस आपल्या व्ह्यूजसुद्धा वाढल्या पाहिजेत आणि कमीत कमी सात ते दहा मिनिटाचा व्हिडिओ पाहिजे ना, त्याच वेळेला आपला वॉच टाईम कंप्लीट होईल. आणि तुमचा चॅनल तुम्ही स्वतः चेक करा, बऱ्याच गोष्टी तुमच्या लक्षात येतील. त्यानंतर पुढचा चॅनल आहे दीपा शैलू फॅमिली. ठीक आहे ताई, तुम्ही लॉंग पण टाकलेत आणि शॉर्ट्स पण टाकलेत, असं करू नका. जर तुम्हाला सक्सेस व्हायचं आहे ना तर एकच करायचं, लॉंग तरी टाकायचं नाहीतर शॉर्ट्स तरी व्हिडिओ टाकायचे. आणि थोडीशी यूट्यूबच्या संदर्भात माहिती घेतली तर बरं होईल. आणि बऱ्याच व्हिडिओंना तुमच्या व्ह्यूज चांगले आहेत, फक्त तुम्ही व्हिडिओ डेली टाकत नाही, खूप गॅप आहे, त्यामुळे ताई चॅनल पुढे जाणार नाही. प्लीज तुम्हाला म्हणजे व्हिडिओ चांगले आहेत, रिस्पॉन्स चांगला आहे यूट्यूबकडनं लॉंग व्हिडिओंना, त्यामुळे शॉर्ट्स व्हिडिओ टाकण्याऐवजी लॉंग व्हिडिओ टाका आणि लवकर चॅनल सक्सेस करून घ्या. नाहीतर बघा एक वर्ष होऊन गेलं ना की खूप प्रॉब्लेम येतात. आता ज्या बऱ्याच ताईंना चॅनलला एक वर्ष झालेत ना त्यांना अनुभव विचारा, कारण जसे पुढे व्हिडिओ टाकू ना तसं वॉच टाईम तर पुढे वाढतं, पण पाठीमागचं मायनस होत असतं. त्यामुळे ना एवढं ताई डिप्रेशनमध्ये आहे ती ती वेळ कोणावर येऊ नये, त्याच्यासाठी ना तुम्ही जेवढं होता होईल ना यूट्यूबमध्ये आलोय ना डेली व्हिडिओ किंवा एक दिवस आड करून तरी व्हिडिओ टाकले पाहिजेत. एक सहा महिने सहा महिने तुम्ही फक्त काम करा व्यवस्थित लक्ष देऊन. सहा महिन्याची पण नाही गरज पडणार, माझ्या अनुभवावरून सांगते. माझा चॅनल दोन ते अडीच महिन्यात मॉनिटाईज झालेला आणि प्लस सांगायची अशी गोष्ट की बिना फेस दाखवता मी त्या फक्त व्हॉइस दिलेला आहे, बाकी काही दिलेलं नाही आहे, तरीसुद्धा माझा चॅनल मॉनिटाईज झाला. मग तुम्ही का नाही, तुमच्याकडे तर एवढं छान छान थंबनेल आहे, व्हिडिओ एडिटिंग आहे, मी सगळ्यांनाच सांगते ही माहिती, सगळं सगळं प्रॉपर आहे, एवढी मेहनत कष्ट करताय तर का होणार नाही. त्यामुळे प्लीज फक्त दोन ते तीन महिने कंटिन्यू व्यवस्थित काम करा, व्यवस्थित पाच ते दहा मिनिटाच्या पर्यंत चांगले व्हिडिओ बनवा, टाका, बघा तुमचा चॅनल किती पुढे जातोय तेवढं मला परत कमेंटमध्ये येऊन तुम्ही. यानंतर पुढचा चॅनल आहे माय म्युझिक वर्ल्ड. एक सांगू का, तुम्ही जे म्हणजे जे व्हिडिओ टाकलेले आहेत त्यामध्ये थोडंफार सॉन्ग आहे, त्यामुळं कॉपीराईट तर येणार, रियूज कंटेंट येणार, मग चॅनल मॉनिटाईज करताना बरेच प्रॉब्लेम येणार. त्यामुळं प्लीज व्यवस्थित यूट्यूबच्या संदर्भात व्यवस्थित माहिती घेऊनच मग व्हिडिओ टाका, कारण आत्ताचे जे तुम्ही चार पाच व्हिडिओ टाकलेत ना त्यामुळे तुमच्या चॅनलला प्रॉब्लेम येऊ शकतो. बऱ्याच यूट्यूबच्या संदर्भात जे काही नियम आहेत ना मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगितलेले आहेत, ताई प्लीज ते बघा आणि त्याप्रमाणे करा, नाही तर पुढे जाऊन बघा आत्ता नाहीत काही प्रॉब्लेम आहेत, सुरुवातीला यूट्यूब काहीच प्रॉब्लेम देत नाही. ज्यावेळेला आपण चॅनल मॉनिटाईज करतो ना त्यावेळेला रियूज कंटेंट किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतो. यानंतर चॅनल आहे रेश्मा माने. ताई तुम्ही तर आत्ताच चॅनल चालू केलेला आहे, एक सांगू का ताई, गडबड करू नका, कारण चॅनलबद्दल यूट्यूबच्या संदर्भात तुम्हाला माहिती नाही आहे. व्यवस्थित व्हिडिओ बघा, यूट्यूबचा थोडाफार अभ्यास करू द्या करा, कारण तुम्ही नवीन आहे, थोडा वेळ लागेल लागू द्या, काही हरकत नाही, पण प्रॉपर व्यवस्थित यूट्यूबचा अभ्यास करून ज्यावेळी तुम्ही यूट्यूबमध्ये याल ना त्यावेळेला एक ते दोन महिन्यात तुम्ही सक्सेस व्हाल. नवीन आहात म्हणून सांगते, कारण गरज आहे तुम्हाला अभ्यासाची. सपोर्ट तर बघा सगळेच करतात एकमेकांना आणि तुम्हाला सपोर्टसुद्धा मागायची गरज पडणार नाही. फक्त तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. शॉर्ट्स व्हिडिओतून जर पुढे यायचं असेल ना तर त्याला तसा कंटेंट पण द्यावा लागतो. त्यानंतर चॅनेल येतो श्री संत बाळूमामा मंदिर चिखलवाडी शिराळा. एक सांगू का, चॅनेलचं नाव शॉर्ट्समध्ये द्या आणि ठीक आहे, तुम्हाला चॅनलला व्हिडिओ द्यायचे आहेत ना व्यवस्थित द्या, कारण रियूज कंटेंट येऊ शकतो. तुमचे व्हिडिओ बघून तर असं वाटतंय. शेवटी बघा थोडासा अभ्यास करा यूट्यूबचा आणि मगच द्या असं मला वाटतंय. कारण तुम्ही काय केलंय, असं शॉर्ट्सला जरी टाकायचे असले ना काहीतरी स्वतःचं पाहिजे हो, असं नाही आहे ना आपण दुसऱ्याचं वापरू शकत. रियूज कंटेंट लगेच देतात यूट्यूबवाले. त्यानंतर पुढचा चॅनेल आहे इझी होम कुकिंग. ताई तुम्ही माझा प्रत्येक व्हिडिओ बघत असता, कारण मला माहित आहे माझ्या प्रत्येक व्हिडिओंना तुमची कमेंट असते, तरीसुद्धा ताई तुमचा डिस्क्रिप्शन बॉक्स चॅनेलचा पूर्ण रिकामा आहे, असं का बरं ताई? मग तुम्ही माझे व्हिडिओ बघता, मग मी सांगितलेली माहिती का ऐकत नाही? आणि ठीक आहे, तुमचं थंबनेल बघा व्हिडिओचं छान आहे, सगळं सगळं व्यवस्थित आहे, फक्त ताई ना तुम्ही डेली व्हिडिओ नाही टाकले. ठीक आहे, हे बघा रोज नाही टाईम भेटू द्या, पण दोन दिवसातून तरी एकदा व्हिडिओ टाकले पाहिजे ताई, कारण पुढे ना एक वर्ष चॅनलला झालं ना की चॅनल मॉनिटाईजला खूप प्रॉब्लेम येतो, लवकर चॅनल मॉनिटाईज होत नाही. त्यामुळे ताई प्लीज तुम्ही ना एक दिवस आड करून तरी व्हिडिओ टाका, पर्याय नाही. बघा एवढी मेहनत केली आहे तुमचे, म्हणजे सबस्क्रायबर चांगले आहेत, फक्त आता गरज आहे ते तुम्ही डेली म्हणजे दोन दिवसांनी तरी व्हिडिओ टाकायचे. प्लीज ताई तेवढं करा, तुमचा चॅनल होईल सक्सेस, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण चांगला म्हणजे चांगले आहेत व्ह्यूज. एम एच चॅनलचं नाव आहे, नाही नाही चालू शकत तुमचा चॅनल, कारण तुम्हाला काहीच माहिती नाही आहे यूट्यूबच्या संदर्भात. ज्यांना यूट्यूबच्या संदर्भात माहिती नाही ना त्यांना प्लीज मी रिक्वेस्ट करते की तुम्ही यूट्यूबमध्ये म्हणजे व्यवस्थित प्रॉपर माहिती घेतल्याशिवाय येऊ नका, कारण बघा मेहनत कसं आहे सांगू का, जरी ठीक आहे मी जरी तुम्हाला सांगितलं किंवा तुम्ही तुमच्या मनाने जरी व्हिडिओ पुढे टाकले ना, जर सक्सेस होणार असलं तरच पुढे जावा, उगीच मेहन आपले वेळ वाया घालू नका असं मला वाटतंय. यानंतरचा चॅनेल आहे आर्या म्हणून आहे, ठीक आहे, सबस्क्रायबर चांगले आहेत, व्हिडिओ पण भरपूर टाकलेले आहेत, कदाचित शॉर्ट्स व्हिडिओ यांनी भरपूर टाकलेले आहेत, पण यांनी काय केलंय व्यवस्थित कंटेंट नाही दिलेला.
बघा, एवढे छान म्हणजे सबस्क्रायबर असून तुम्ही व्हिडिओचा कंटेंट व्यवस्थित नसल्यामुळे ना तुमचा चॅनल पुढे गेलेला नाहीये. आता मी तरी काय सांगणार तुम्हाला, कारण कंटेंट महत्त्वाचा आहे. काही व्हिडिओ टाकून यूट्यूबवर नाही चालत. कधी चालतं? ज्यावेळी तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल, तुमचे पन्नास हजाराच्या वरती सबस्क्रायबर असेल ना, त्यावेळेला काहीही टाका, म्हणजे असं सांगते, त्यावेळेला तुमचे व्हिडिओ चालतात. असं नाही चालत. आपण नवीन आहे, आपल्याला कोणी ओळखत नाही, मग असे व्हिडिओ लगेच कसे जातील? त्यामुळे प्लीज तुम्हाला सुद्धा गरज आहे. यानंतर पुढचा चॅनेल आहे शीतल जाधव. मला असं वाटतंय ताई, तुम्ही ना ज्या क्रोममधनं यूट्यूबच्या सेटिंग असतात ना त्या केलेल्या नाही आहेत, कारण खूपच कमी व्ह्यूज आहेत आणि यूट्यूबमध्ये एवढ्या कमी व्ह्यूज नसतात असं मला वाटतंय. आत्ता ठीक आहे, नवीन चॅनल आहे तोपर्यंतच तुम्ही ना व्यवस्थित सेटिंग करून घ्या, कारण छान आहे, तुम्हाला यूट्यूबच्या संदर्भात माहिती आहे, पण कदाचित सेटिंग चुकलेले असणार आहे, त्यामुळे व्ह्यूज वाढत नाही. यानंतर पुढचा चॅनल आहे निर्मला कदम. ताई एक सांगू का, तुम्ही दुसऱ्यांचं स्वामी महाराजांचे शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय, पण ताई ना तुम्ही थोडासा तुमचा व्हॉइस दिला तर बरं होईल, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही ठीक आहे फोटो लावलेला आहे, म्युझिक पण दुसरा घेतलेला आहे, सगळ्याच व्हिडिओंना असं चालतं असं नाही ना, थोडंसं स्वतःचा व्हॉइस पण द्यावा लागतो. त्यामुळे ताई प्लीज थोडा डाऊट आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही चॅनलवर व्यवस्थित काम करा. हे बघा, आप जे काही आहे ना थोडंफार स्वतःचं पण टाकायला सुरुवात करा. कसं असतं, जोपर्यंत आपण स्वतःचं काही टाकू शक टाकत नाही ना तोपर्यंत यूट्यूब रिस्पॉन्स देत नाही, कारण बऱ्याच वेळेला आपण दुसऱ्यांचे सॉन्ग वापरतो, दुसऱ्यांच्या म्हणजे व्हिडिओ वापरतो, त्यामुळे ना आपल्याला बरेच प्रॉब्लेम येतात. त्यामुळे मला मी तर सांगू शकते. आणि बघा, मी तुम्हाला जर सांगितलं की तुमच्या चॅनल नाही चालणार, उद्या कसं होईल, तुम्ही म्हणणार हां ह्या कोण सांगणार आहे, असं नको ना व्हायला. त्यामुळे प्लीज समजून घ्या, ज्या ताईंना सांगितलंय ना तुम्हाला गरज आहे चॅनलवर काम करण्याची, त्यांनी प्लीज करा. कारण बघा, ज्या चॅनल कितीही जुना असू द्या, व्हिडिओ कितीही कमी असू द्या, तुम्ही जर मनात आणलं ना तर तुम्ही एका महिन्यात सक्सेस होऊन दाखवू शकता. हा अनुभव तर मला मी स्वतः घेतलेला आहे. वारी भजनाची म्हणून एक ताई होत्या माझ्या, त्यांनी असंच माझ्याकडून चॅनल चेक करून घेतलेला, दोन वर्षापूर्वीचा चॅनल त्यांनी ना एका महिन्यात सक्सेस करून दाखवला. अगदी तुम्ही सुद्धा करू शकता. ठीक आहे, आत्तापर्यंत एवढे चॅनल चेक केले, त्यावरून एकच गोष्ट लक्षात आली की बऱ्याच ताईंना अजून यूट्यूबच्या संदर्भात माहिती नाहीये. प्लीज ताईंनो, मी बरेच व्हिडिओ टाकलेत यूट्यूबच्या संदर्भात, ती माहिती घ्या, तुम्ही प्रॉपर व्यवस्थित अभ्यास करा आणि मगच यूट्यूबमध्ये या. हे बघा, यूट्यूबमध्ये यायचंय ना आपल्याला सक्सेस होऊनच दाखवायचं, उगीच यायचं व्हिडिओ टाकायचे म्हणून टाकायचे असं करू नका, तुम्ही डिप्रेशनमध्ये जाणार. आणि बघा, कोणाला काही फरक पडत नाही. हल्ली ना माणसं ज्याचा व्हिडिओ चांगले आहेत, ज्यांच्या व्हिडिओला व्ह्यूज चांगले आहेत ना त्यांचेच व्हिडिओ बघितले जातात. म्हणून म्हणते तुम्ही नवीन आहात, तुम्हाला कोणी ओळखत नाही, म्हणूनच चांगले चांगले विषय घेऊन यायचं यूट्यूबमध्ये आणि आपण सुद्धा सक्सेस होऊन दाखवायचं. काही नाही हो, सगळ्या सक्सेस होतील, फक्त ना तुम्हाला थोडीशी अभ्यासाची गरज आहे. आणि तुम्ही जे माइंडमध्ये ठेवले ना, व्ह्यूज येत नाही, सबस्क्रायबर येत नाही, काही नाही, फक्त ना थोडं व्यवस्थित ना तुमच्या आवडीचे विषय टाकायला सुरुवात करा, बघा तुम्हाला नक्की सक्सेस मिळेल.